महाराष्ट्र सरकारने या क्षेत्रासाठी धोरणाची आखणी केली असून आगामी दहा वर्षात एक लाख कोटी रुपयांच्या खासगी गुंतवणुकीचं लक्ष्य निर्धारित करण्यात आलंय. पर्यटन हे महाराष्ट्राला महसूल मिळवून देणारं महत्त्वाचं राज्य आहे. विस्तीर्ण समुद्रकिनारा, सह्याद्रीच्या पर्वतरांगा, घनदाट जंगलं, ऐतिहासिक स्थळं, मंदिरं, खाद्यसंस्कृती, लोकसंस्कृती या बाबतीत महाराष्ट्रात प्रचंड विविधता आहे. महाराष्ट्र सरकारने या क्षेत्रासाठी धोरणाची आखणी केली असून आगामी दहा वर्षात एक लाख कोटी रुपयांच्या खासगी गुंतवणुकीचं लक्ष्य निर्धारित करण्यात आलंय. या माध्यमातून महाराष्ट्रात अठरा लाख रोजगाराच्या संधी देखील निर्माण होणार आहेत. राज्यातील पर्यटन स्थळांचा पायाभूत सुविधा विकास करून टूर ऑपरेटर्स, डेस्टिनेशन वेडिंग यांना वाव देण्यात येईल. जागतिक दर्जाच्या पायाभूत सुविधा पर्यटकांना उपलब्ध व्हाव्यात यासाठी विशेष लक्ष देण्यात येणार आहे आणि त्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय पर्यटकांना आकर्षित करून घेतलं जाईल.